हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
किती सांग, दिवसभर प्रचार दौरा चाललेला आहे आणि या प्रचार दौऱ्यादरम्यान आज आपला जुन्नर शहरात आलेला अनुभव काय आहे? थोडंसं
अतिशय जुन्नर शहरामध्ये खूप चांगला प्रतिसाद आहे आणि सर्व लोकांची, आम जनतेची इच्छा आहे की आता कुठलाही पक्ष नको, आता माणूस पाहिजे. आणि ह्या निवडणुकीमध्ये मला खात्री आहे की विकासाचा पुरुषच निवडून येईल आणि हे मी आपल्या सर्वांना आज या शिवजन्मभूमीच्या साक्षीने सांगतो.
अ, हे सगळं होत असताना खरं तर मूळ मुद्दा असा आहे की मागच्या पाच वर्षामध्ये आपण अनेक ठिकाणी सांगितलं आहे की विकासाची जी कामं आहेत ती कामं याच्या अगोदर झाली नाही आहेत, ती कामं आपल्या कार्यकाळात झाली आहे. तरी देखील जनतेनं अ, त्यावेळेस आपल्याला नाकारलं. नक्की काय सांगाल?
नाही, जनतेने आम्हाला नाकारलं नाही, जनतेने मला स्वीकारलं. आमच्या दोघांच्या असलेल्या मताचा विभाजनाचा फायदा विद्यमान आमदारांना झाला. विद्यमान आमदार हे तसं पाहायला गेलं तर माझ्या कालच्या निवडणुकीमध्ये जर अशी एकास एक निवडणूक झाली असती तर पंचावन्न ते साठ हजार मताधिकारी ह्या आपल्या माणसाचा त्या ठिकाणी विजय झाला असता आणि महाराष्ट्राच्या पटलावर एक वेगळ्या पद्धतीचं नाव कोरलं असतं शिवजन्मभूमीचं. पण दुर्दैव असं आहे, आपण पाहिलं की इतिहासापासून साक्षीला आहे, जेव्हा जेव्हा फूट होते, जेव्हा जेव्हा त्याच्यामध्ये विभाजन होतं, अशा वेळेला मात्र पराभव चाखायला लागतो आणि तो पराभव मी मोकळ्या मनाने मोठ्या मनाने स्वीकारला. ज्या दिवशी पराभव झाला त्याच्या दुसऱ्या दिवशी पुन्हा या मातीमध्ये या माणसाच्या कामासाठी मी सिद्ध झालो आणि मला आनंद आहे. माझी सगळ्यात जास्त जर अंतर्गत मनाची जर समजा सगळ्यात मोठी ताकद जर कुठली असेल तर माझी सर्वसामान्य जनता आहे आणि त्यांच्यासाठी मी पद असो किंवा नसो, खुर्ची मिळो किंवा न मिळो, पण सदैव रुजू आहे हे मी मागच्या पाच वर्षामध्ये लोकांना दाखवून दिलेलं आहे.
सत्तेमध्ये आपला पक्ष असताना आपण एक उपोषण केलं होतं बिबट सफारी संदर्भात आणि आपल्याच प्रतिनिधींच्या विरोधात, म्हणजे आपले जे ज्येष्ठ अ, नेते आहेत त्यांच्या विरोधात आपण आंदोलन केलं होतं, त्याचा काही परिणाम भविष्यामध्ये आपला होऊ शकतो का?
नाही, असं आहे की आंदोलनाचा फरक पडलाच ना की आज बिबटचे हल्ले कमी झाले, एकोणतीस पेक्षा जास्त बिबट आपण कैद केले, बरेचसे बिबट आपण इथून बाहेर गावी पाठवले, पिंजरे वाढवलेत आणि आता उद्याच्या माणिकडोहच्या असलेल्या जागेमध्ये आपल्याला फॉरेस्टच्या ज्या आज चाळीस बिबटे तिथं आपण त्या ठिकाणी अधिकृत सांभाळतो, तिथे आता भविष्यामध्ये दीडशे बिबटे आपण त्या ठिकाणी निवारा केंद्रामध्ये घेणार आहोत. हे आंदोलनाचं फल फलित आहे. आणि एक लक्षात घ्या, हे आंदोलन शरद सोनवणेचं नव्हतं. तुम्हाला कोण म्हटलंय शरद सोनवणेचं आंदोलन आहे?
हे आंदोलन सर्वसामान्यांचं होतं. मी फक्त नेतृत्व करत होतो. पाच सहा दिवस जेवलो नाही फक्त माझ्या सर्वसामान्य जनतेसाठी. आणि इथून पुढे सुद्धा अशी कुठलीही गोष्ट तालुक्यामध्ये घडली तर जीवाची बाजी लावल्याशिवाय हा शिवपुत्र शांत राहणार नाही. लोकांच्या अस्मितेसाठी आणि शेतकऱ्यांच्या हितासाठी सदैव रुजू आहे आणि तत्पर आहे, मला हे आपल्या सर्वांना सांगितलं पाहिजे.
निवडणुकीनंतर आपण आपलं एक वक्तव्य केलं होतं की तालुका आता पन्नास वर्ष मागे जाईल, ज्यावेळेस आपला पराभव झाला आणि विद्यमान आमदार निवडून आले. आता आपलं विजन काय असणार आहे?
नाही, आता पन्नास वर्ष मागे गेलाय की न गेलाय ही आता घराघरामध्ये चर्चा आहे. एकही नवीन प्रोजेक्ट मला सांगावं सर्वांनी विचार की हा असा डायनामिक प्रोजेक्ट त्यांनी मांडलाय आणि तो लोकांसमोर आलाय ना महाराष्ट्राच्या पटलावर. ते जे भाषणं करतात ना विधिमंडळामध्ये, ती फक्त भाषणं असतात. भाषणाचा आणि कामामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. कदाचित त्याच्या लक्षात आलेलं नाही की सभागृहातलं भाषण हे मनोरंजनाचं भाषण असतं, त्याची फार त्या ठिकाणी तीव्रता नसते. तीव्रता कधी होते? त्या भाषणाला जर तुम्ही आपल्या कागदावर आणलं आणि तिथून पुढे जर तुम्ही महाराष्ट्राच्या पटलावर संघर्ष केला तरच विकास घडू शकतो. नवीन आयडॉल एकही प्रोजेक्ट आलेला नाही. माझ्या भविष्यामध्ये खूप काही गोष्टी आहेत. मी तो पुढच्या कालखंडामध्ये मी जनतेला सांगेल, ज्या दिवशी मी फॉर्म ऍडमिट करेल आणि मला लढायचंच आहे. त्याचं कारण असं आहे, हे जनतेची लढाई मी हातामध्ये घेतलेली आहे आणि जनता मला सांगते की तुम्ही लढल्याशिवाय मागे यायचं नाही. मी लढणार आहे आणि लढून त्या ठिकाणी पराक्रम माझी जनता गाजवणार आहे. दोन हजार चौदाला जो विजय झाला त्यापेक्षा अधिकच्या मताधिक्याने विजय झाल्याशिवाय राहणार नाही मला सांगितलं पाहिजे.
नक्की निवडणुकीतलं व्हिजन काय?
विजन काय? सर्वसामान्य जनता.
या ठिकाणी सर्वसामान्य जनता आहे, परंतु निवडणुकीसाठी प्रत्येक वेळेस काही ना काही जनतेसाठी सांगितलं जातं की माझ्या मनात जुन्नर तालुका कसा असणार आहे, या दृष्टीनं आपला काय?
फॉर्म भरल्या फॉर्म भरल्या फॉर्म भरल्यानंतर अजून
नाही, आज आज आपण गेलात मग काय, आज जनतेसमोर आपण गेलात मग काय,
नाही. आज मी जनतेसमोर सांगायला आलेलो आहे की हा माणूस डरपोक नाही, हे डरने वाला नाही है, ये लढने वाला आहे. मी लढायला आलेलो आहे. मी सांगितलंय, मी दोन हजार चौदाला पण लढलो, दोन हजार नऊ
लढत असतानाचं शस्त्र कसं असणार ते आम्हाला हवं आहे.
शस्त्र हे गुप्त शस्त्र असणार आहे, वाघ नख्या असणार आहे, बिछवा आतमध्ये जाणार आहे, उद्या कोथळे बाहेर पडणार आहे. विरोधकांना कळणार सुद्धा नाही की आपला पराभव कसा झाला. हे जनता ठरवणार आहे, हे आपल्या सर्वांना सांगतो.
दोन गोष्टी अजून शेवटच्या. एक, छत्रपती शिवाजी महाराजांचा जगातील सगळ्यात उंच पुतळा उभं करण्याचं ध्येय आपण ठेवलेलं आहे. आजपर्यंतची प्रगती आणि इथून पुढे काय?
आज प्रगती आज प्रगती प्रगती आपण सर्व लोकांनी थोडंसं तिथं व्हिजिट द्यावी. तिथलं आपण खरं तर आताचं जे सध्याचं स्वरूप चाललं आहे, जे वेगात काम चालू आहे, त्याचं चित्रीकरण करावं आणि ते सगळ्यांसमोर मांडावं. मी आपल्याला एकच सांगतो, ऑगस्टच्या एंडपर्यंत किंवा सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये त्या ठिकाणी पाद्यपूजन केलं जाईल आणि तमाम महाराष्ट्राचा शिवभक्त ते पाद्यपूजनाची वाट पाहतोय आणि मी दिलेला शब्द पाळणार आहे.
बिबट सफारीच्या निमित्तानं
शरददादा सोनवणे यांचं.
बिबट सफारीच्या निमित्तानं आपण नुकतंच केंद्रामध्ये जाऊन आलात, विद्यमान खासदार त्या ठिकाणी होते, आपण केंद्रीय मंत्र्यांना त्या ठिकाणी भेटलात आणि बिबट सफारीच्या प्रकल्पाला मंजुरी मिळाली आहे असं आपण सांगितलंय. नक्की त्या पत्रामध्ये काय हे सर्वसामान्य नागरिकांपर्यंत अजून पुढे आलेलं नाहीये, नक्की काय?
नक्की बिबट ही शरद सोनवणेपासून चालू झाली आणि बिबट सफर ही शरद सोनवणेपर्यंत येऊन संपणार आहे, हे कोणाला कळणारच नाहीये. शरद सोनवणे एकदा एखादी गोष्ट मांडली तर आडी अडचणीला फेस करणं हा माझा स्वतःचा एक आवडीचा भाग आहे. मला किती लोकांनी अडवलं तर मी अडवलं तरी मी थांबणार नाही, कारण शरद या नावाला निष्ठायचं माहीत आहे, तेल लावल्यानंतर शरद या नावाला त्या ठिकाणी जबाब द्यायचा माहीत आहे. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो, कितीही बिबट सफरला कोणी अडवायचा प्रयत्न केला तो करारा जवाब मिलेगा, एवढंच सांगतो आपल्या सर्वांना.
तेल लावणं आणि शरद हे नाव तुम्ही घेतलंय, तेल लावणं आणि शरद हे नाव तुम्ही घेतलंय, उभ्या महाराष्ट्राला नव्हे तर संपूर्ण देशाला माहिती की तेल लावलेला पैलवान नक्की काय सुतोवाच.
खरं तर शरदचंद्रजी पवार साहेब हे आपल्या सर्वांचे नेते आहेत आणि मी नेहमी सांगत असतो, राजकारणामध्ये महाराष्ट्राला पुढे करण्यासाठी ज्या ज्या मंडळीचा हातभार लागलाय त्याच्यामध्ये स्वर्गवासी बाळासाहेब ठाकरे असतील, त्याप्रमाणे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब असतील, आदरणीय विलासराव देशमुख साहेब असतील, यशवंतराव चव्हाण साहेब असतील, वसंतदादा असतील, वसंतदादा नाईक साहेब असतील, मनोहर जोशी साहेब असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, उद्धवजी ठाकरे साहेब असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, ही सगळी मंडळी महाराष्ट्राचे नेते आहेत आणि त्यांच्याप्रती मला आदर आहे. त्यांच्याशी संबंध कालही चांगले होते, आजही चांगले आहेत आणि शेवटच्या क्षणापर्यंत चांगले राहतील. आणि त्या प्रत्येक नेत्याच्या माध्यमातून जुन्नरचा विकास घडला पाहिजे आणि जुन्नरला पुढे नेण्याची जबाबदारी मात्र माझी आहे, एवढंच मला सांगायचं.
एक शेवटचाच प्रश्न, आपण निवडणुकीला उभे राहणारच आहात असं आपण सांगताय, महाविकास आघाडी आणि महायुती या सगळ्या प्रक्रियेमध्ये आपल्याबरोबर आपले पण सहकारी निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये आमदारकीला उभे राहणार आहेत, जर पक्षानं आपल्याला नाकारलं तर आपली भूमिका काय?
तर नाकारायचा विषय कुठे, मला तिकीटच नाही आहे ना. युतीमध्ये आता जे तीन पक्ष आम्ही एकत्र आहे त्याच्यामध्ये विद्यमान आमदारांनाच प्रोटोकॉल आहे, मला तिकीटच नाहीये. त्यामुळे जर आता हा माझा सगळा आता दौरा पाहून कदाचित विद्यमान आमदारांची कायमची तिकीट जाऊ शकते आणि शरद सोनवणेची तिकीट राहू शकते युतीकडून, एवढंच मी तुम्हाला सांगतो.